महाराष्ट्र शासनाने paryatan dhoran दोन हजार चोवीस जाहीर केलं. महाराष्ट्र paryatan dhoran दोन हजार चोवीस आणि याच्यात भरघोस इन्सेंटिव्ह दिलेले आहेत. अगदी पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्ह दोन हजार एकोणीस प्रमाणे इन्सेंटिव्ह, इन्सेंटिव्ह म्हणजे थोडक्यामध्ये सबसिडी मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत. आणि याच्यामध्ये या पर्यटन धोरणामध्ये विशेष करून ग्रामीण भाग, शहरी भाग, कोस्टल एरिया सर्व गोष्टींचा विचार केला आहे. त्यातल्या हायलाईट जर बघितलं तर शासनाचा एक लाख कोटी नवीन खाजगी गुंतवणूक पर्यटनाद्वारे महाराष्ट्रामध्ये आणण्याचं धोरण आखलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात करणं, त्याचबरोबर पर्यटक जे आहेत महाराष्ट्रात येतात त्यांची संख्या दुप्पट वाढवणं असा त्यामागचा उद्देश आहे. त्याबरोबर त्याचबरोबर नवनवीन पर्यटनाच्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पना राबवणं आणि जे कल्पना राबवल्या जातात त्याला प्रोत्साहन देणं यामागचा मूळ उद्देश आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, तेवीस की फिस्कल इन्सेंटिव्ह म्हणजे ज्याला आर्थिक इन्सेंटिव्ह, थोडक्यामध्ये इन्सेंटिव्ह म्हणजे सबसिडी दिली, अशा तेवीस प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या इन्सेंटिव्ह यामध्ये या धोरणामध्ये ठेवलेले आहेत. आणि तेरा हे non fiscal incentive. Non fiscal याचा अर्थ ज्याच्यात आर्थिक मदत नाही पण उद्योग पुरस्कार आहे किंवा सिंगल विंडो सिस्टीम आहे ज्याच्याद्वारे आपल्याला सगळे जे काही प्रोसेस करायची आहे ती एकाच विंडोद्वारे आपल्याला प्रोसेस करता येऊ शकेल. अशा ज्या गोष्टी आहेत किंवा सवलतीमध्ये आपल्याला जी जागा आहे ती जागा उपलब्ध करून देऊ शकू किंवा थोडक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे ज्याला आपण रुरल पर्यटनासाठी जागेला एन ए लागणार नाही, अशा प्रकारचे तेरा प्रकारचे इन्सेंटिव्ह शासनाने जाहीर केलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये mega project, large M S M E unit जे आहेत या सर्वांना अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. आणि मग ह्या इन्सेंटिव्हमध्ये काय काय मेन नेमकं आहे तर या इन्सेंटिव्हमध्ये मित्रांनो जी एस जी एस टी ज्याला म्हणतो जी एस टी, स्टेटची जी एस टी, त्यामध्ये सवलत दिली जाणार आहे. अगदी पन्नास टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत लागणार आहे जी एस टीवर सवलत आहे. त्याबरोबर जे इलेक्ट्रिसिटी ड्युटी लागते, इलेक्ट्रिसिटी ड्युटी त्यामध्ये पन्नास टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत सवलत, लाईट बिल जे लागतो त्या बिलामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत सवलत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट इन्सेंटिव्हमध्ये जी फिस्कल इन्सेंटिव्हमध्ये यामध्ये अभिप्रेत आहे किंवा जे ज्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे तो म्हणजे इंटरेस्ट सबव्हेन्शन.
म्हणजे जे काही व्याज लागतं आपल्याला घेतलेल्या कर्जाचं जे काही व्याज लागतो त्या व्याजात पाच टक्के सवलत दिली जाणार आहे. म्हणजे थोडक्यामध्ये समजा बँक बारा टक्क्याने व्याज देत असेल, आपण बँकेकडनं पर्यटन धोरणामध्ये या स्कीममध्ये जर का समजा एखादी प्रपोजल करतोय, म्हणजे एखादी मोठं हॉटेल बांधतोय आणि त्यामधनं त्या पर्यटन तो मोठं हॉटेल बांधून आपण पर्यटन उद्योगाला चालना देतोय आणि त्यासाठी बँकेकडनं लोन घेतलं, समजा बारा टक्क्याने लोन घेतलं तर पाच टक्के शासन इन्सेंटिव्ह देणार आहे. आणि हे थोडं थोडं नाही मित्रांनो, तर ही पाच टक्के पंचवीस कोटीपर्यंतच्या कॅपिटल इन्सेंटिव्हच्या युनिटला पाच पंचवीस कोटीपर्यंतच्या युनिटला पंच्याहत्तर लाखापर्यंत किंवा पाच टक्के याप्रमाणे व्याजामध्ये सवलत दिलं जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर यामध्ये पाच कोटीपासून ते पंचवीस कोटीपर्यंतच्या युनिटचा अंतर्भाव यामध्ये करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र ग्रामीण पर्यटन प्रोत्साहन म्हणून यामध्ये विशेष प्रोत्साहन यामध्ये दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जिथं क्रूजचा वापर होतो तर क्रूज पर्यटन प्रोत्साहन असं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो अकॉमोडेशन दिलं जातं तर ते अकॉमोडेशन देण्यासाठी सुद्धा इन्सेंटिव्ह यामार्फत दिलं जाणार. तर अशी खूप विविधतेनं ज्यामध्ये ही जी स्कीम महाराष्ट्राने आणलेली आहे, खूपच चांगली स्कीम पर्यटनासाठी आणि पर्यटनाच्या वाढीसाठी आणलेली आहे. मित्रांनो, खूप मोठा जी आर आहे, यातले जे हायलाईट आहेत ते तुमच्यासमोर आत्ता मी मांडलेले आहेत आणि याची जी आरची कॉपी माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. आणि यासाठी अर्ज करण्यासाठी, यामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी नेमकं आपल्या मनामध्ये शंका असेल की मग कुठं जाऊ, तर महाराष्ट्र शासनाची जी टुरिझमची वेबसाईट आहे तिथं जाऊन आपण ॲप्लिकेशन करून नोंदणी करून करून त्यांची जे काही प्रोसेस आहे ती कंप्लीट करून यामध्ये आपण सहभागी होऊ शकतो. तर नक्की या योजनेचा आपण फायदा घ्या. आणि ही पर्यटन जी महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे अठरा जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला जी आरमध्ये सुद्धा मिळून जाईल. मित्रांनो, आपली जर का इच्छा असेल यातली सगळी माहिती तंतोतंत जी आर समजून घेण्याची, तर मग मला कॉमेंट करा, त्यावर मी नक्की व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.